मुंबईतील महालक्ष्मी रेसकोर्स प्रकरणात आता नार्वेकरांच्या बंधूंनी उडी घेतली आहे. राजकारण करू नका, मकरंद नार्वेकरांनी आदित्य यांना हे उत्तर दिलंय. तर रेसकोर्स पुनर्विकासासंदर्भात पारदर्शकता ठेवा असं सुद्धा मकरंद नार्वेकर म्हणाले आहेत. आणि मकरंद नार्वेकरांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना पत्र सुद्धा लिहिलंय. आणि शिंदेचे निकटवर्तीय रेसकोर्स व्यवस्थापनाला आता धमकावतात असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. आणि या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अजय माने, सध्या आपल्या सोबत आहेत. अजय,
आपण जर पाहिलं तर रेसकोर्सच्या विकासावरून आता एकंदरीत आरोप आणि प्रत्यारोपाचं सत्र जे ते सुरू झालेलं आहे. थेट aaditya thackeray यांनी याआधी आरोप केले होते की रेसकोर्सचा भूखंड जो आहे तो शिंदेच्या म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde यांच्या निकटवर्तीयांच्या घशात घालण्याचा प्रयत्न जो या सरकारचा, असं थेट आरोप जे ते आदित्य ठाकरेंनी केले होते. आणि त्यानंतर आता विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचे बंधू म्हणजेच माजी नगरसेवक मकरंद नार्वेकर यांनी जो आहे या संदर्भातला संपूर्ण पुन्हा एकदा एक पत्र देऊन मुद्दा उपस्थित केला आहे. त्यांनी म्हटलंय की विकासाच्या ह्याच्यात ज्या गोष्टी आहेत त्याच्यात पारदर्शकता ठेवा, कोणाच्याही निकटवर्तीयाच्या एकंदरीत हा भूखंड देऊ नका, पण विकास करताना कोणीही आरोप आणि त्याचं राजकारण करू नका असंही म्हटलेलं. म्हणजे एकंदरीत आदित्य ठाकरेंना टोला लगावत त्यांनी असंही म्हटलंय की eknath शिंदेच्या जर कोणी निकटवर्तीयांना देत असाल तर या संपूर्ण विकासामध्ये जे ती पारदर्शकता ठेवूनच याचा जो आहे तो विकास करावा आणि कोणताही घोटाळा जो या संदर्भात करू नका असं मत सुद्धा आता मकरंद नार्वेकर यांनी मांडलंय आणि या संदर्भातलं पत्र सुद्धा त्यांनी जाहीर केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. गौरी.
नक्कीच अजय, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.